पहिलं आहे माझं हळदी कुंकू नवीन साडी घालून मिरवणार. पहिलं आहे माझं हळदी कुंकू नवीन साडी घालून मिरवणार. रावांना जो त्रास देईल त्याची मी चांगली जिरवणार. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण. चांदीच्या ताटात रेशमी खण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा सण. संसार रूपी करंजीत प्रेमरूपी सारण. संसार रूपी करंजीत प्रेमरूपी सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. तीळ तांदूळ पिकतात मावळात. तीळ तांदूळ पिकतात मावळात. रावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान. रावांमुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. इंग्रजीमध्ये शून्याला म्हणतात झिरो. इंग्रजीमध्ये शून्याला म्हणतात झिरो. राव आहेत माझ्या आयुष्याचे हिरो. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास. रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. केसात माळलेल्या फुलांचा दरवळतो सगळीकडे वास. केसात माळलेल्या फुलांचा दरवळतो सगळीकडे वास. रावांचं नाव घेते हळदी कुंकूसाठी आज खास. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. पैठणीच्या साडीवरती शोभून दिसतो मोर. पैठणीच्या साडीवरती शोभून दिसतो मोर. राव आहेत माझ्या हृदयाचे चोर.